नमस्कार मित्रांनो, प्रेमाला वयाचं बंधन नसतं असं म्हणतात. असंच एका सेलिब्रिटी जोडप्याबरोबर घडलं होतं. एकाच मालिकेत काम करताना दोघे प्रेमात पडले. विशेष म्हणजे त्या मालिकेत या जोडप्याने सासू व जावाई या भूमिका केल्या होत्या. या सेलिब्रिटी जोडप्याने नुकताच त्यांच्या लग्नाचा विसावा वाढदिवस साजरा केला. प्रेम असेल तर टीका, समस्या, आव्हान यांच्यानंतर मात करत लोक एकत्र आनंदाने संसार करू शकतात. याचंच उदाहरण हे दोघे आहेत. त्यांच्या अॅनिव्हर्सरीच्या सेलिब्रेशनचे फोटो समोर आल्यावर या दोघांच्या लव्ह स्टोरीची चर्चा पुन्हा एकदा सुरू आहे. चक्रवगम नावाची एक लोकप्रिय तेलुगू मालिका होती. यामध्ये खऱ्या आयुष्यातील जोडपे इंद्रनील व मेघना यांच्या खास भूमिका होत्या. ही मालिका दोन हजार तीन मध्ये सुरू झाली होती आणि बराच काळ प्रेक्षकांचं मनोरंजन केले. मालिकेत मेघना रामीने इंद्रनीलच्या सासूची भूमिका साकारली होती. इंद्रनील मेघनाच्या चक्रवगम शोचे एक हजारहून अधिक भाग प्रसारित झाले. या शोचा टी आर पी देखील खूप जास्त होता. हा शो करोना काळात पुन्हा प्रसारित करण्यात आला होता, तेव्हा त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. या शोमध्ये सासू जावयाच्या भूमिकेत असलेल्या मेघना व इंद्रनील यांनी नंतर लग्न करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला होता. इंद्रनील व मेघना यांच्या नात्यात खूप चढ उतार आले. दोघांना लग्न करण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागला. मेघनाचा पती इंद्रनील तिच्यापेक्षा वयाने लहान दिसतो, त्यामुळेही तिला ट्रोल केलं जातं. पण या काळात तिला पतीने खंबीर साथ दिली. पतीमुळे या सगळ्या आव्हानांचा हिंमत न हारता सामना करू शकली, असं मेघना सांगते. तर मित्रांनो, आपल्यांना हे सेलिब्रिटी जोडपं आवडतं का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.